हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज सहा किलोची चिप्स बनवणार आहे, तेही तुरटी न वापरता चिप्स बनवणार आहे. तर बघा, बाजारातून छान मोठे मोठ्या आकाराचे बटाटे आपल्याला निवडून आणायचे आहे आणि पातळ सालीचे निवडायचे आहे. नरम बटाटे अजिबात घ्यायचे नाही. तर या आपल्याला अर्धा ते एक तास पाण्यामध्ये छान टाकून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याची माती निघेल. तर बघा, एक तास झालेला आहे आणि बटाटे आपल्याला छान हाताने धुवून घ्यायचे आहे. जिथे कुठे माती लागलेली असेल ते स्वच्छ धुवायची, नंतर साल काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही बटाटे किती छान पांढरे शुभ्र आहेत. तर असे छान मोठे मोठे आणि कडक बटाटे निवडून आणायचे आहे. साल काढताना कुठे काळं जर दिसलं तर ते आपल्याला छिलणीच्या मदतीने काळे काळे डाग काढून घ्यायचे आहे, त्यामुळे आपले चिप्स अजिबात काळे पडणार नाही. तर सर्व बटाट्याची आपल्याला अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे आणि पाण्यात टाकायचे आहे आणि पाण्याच्या बाहेर अजिबात आपल्याला बटाटे ठेवायचे नाही. तर बघा, संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये मी बटाटे टाकून घेतलेले आहे संपूर्ण. तर आता आपण बटाट्याची चिप्स पाडून घेऊया. तर बघा, इथे मी एक कोपर घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा पाणी घेतलं आणि साईडला टोपल्यामध्ये सुद्धा पाणी घेतलेलं आहे. तर बघा, ही माझ्या मैत्रिणीकडून मी ही खिसणी आणलेली आहे, खूप छान आणि चिप्स पडतात. ॲडजस्टमेंटसुद्धा आहे, कमी जास्त पातळ किंवा जाड चिप्स बनवू शकतो. मागूनसुद्धा स्टँड आहे. तर आता आपण चिप्स पाडून घेऊया. तर बघा, बटाटा असा ठेवायचा आणि वरतूनसुद्धा त्याला बटाटा पकडायचा आहे, जेणेकरून आपला हात कापणार नाही. तर बघा, मस्त असे इझिली चिप्स पडायला लागलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, चिप्ससुद्धा खूप छान पडत आहेत. तर बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान बटाट्याचे चिप्स पडलेले आहे, एकसारखे आणि कुठेही तुटणार नाही किंवा अडकणार नाही. खूप छान किसणी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा किसणी आणून बटाट्याचे चिप्स बनवू शकता. तर ही मी माझ्या मैत्रिणीकडून आणलेली होती. तर बघा, अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला चिप्स पाडून घ्यायचे आहे. तर खूप छान चिप्स पडलेले बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी याची थिकनेस मस्तच. बाकीचे सुद्धा मी असेच. तर बघा, दोन ते तीन बटाट्याचे मी चिप्स पाडून घेतलेले आहेत. तर हे आपण दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून आपले चिप्स काळे पडणार नाही. तर बघा, किती छान पातळ असे आपले चिप्स तयार झालेले आहे. तर संपूर्ण आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. हे पूर्ण पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचे आहे आणि बाकीचे सुद्धा मी अशाच पद्धतीने किसून घेणार आहे. तर बघा, एका मोठ्या पातेल्यामध्ये मी चिप्स टाकून घेतलेले आहे आणि हे झाकण ठेवून आपल्याला रात्रभर असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे.
तर बघा सकाळ झालेली आहे आणि तर बघा मी जाणार आहे आता टेरेसवरती. तर मी हे चिप्स चुलीवरती बनवणार आहे. तर त्यामुळे गंजामधले मी चिप्स काढून घेतलेले आहे आणि वर तर चूल पेटून त्या गंजाला निरमा पावडर आणि माती लावून पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण त्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि नंतर घेतलेला आहे मी एक मोठ्या लिंबाचा रस. तर यामध्ये आपण इथे तुरटी न वापरता चिप्स बनवणार आहे. तर तुरटीचा एकही खडा न टाकता आपण चिप्स बनवणार आहे. तर बघा लिंबाचा रस टाकून पाणी गरम होण्यासाठी ठेवून देऊया. तर बघूया पाणी गरम झालेलं आहे का. तर बघा वाफा निघत आहे, तर पाणी छान गरम झालेलं आहे. उकळीसुद्धा पाण्याला काढायची नाही, नाहीतर चिप्स जा जास्त शिजल्या जातील. तर हे आपल्याला चिप्स गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. गंजामधून का काढल्यानंतरसुद्धा मी दुसऱ्या पाण्यामध्ये टाकलेले होते. तर आपले चिप्ससाठी दोन ते तीन वेळा पाणी मी चेंज केलेलं आहे. तर हे संपूर्ण चिप्स मी गंजामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा टाकून झालेले आहे. तर आपण झाऱ्याच्या मदतीने चिप्स फिरवून घेऊया, जेणेकरून मीठ सर्व इकडे लागल्या जाईल. मीठ चेक करून घ्यायचं, लागलं की नाही लागलं तर थोडं टाकून घ्यायचं आहे. पाण्याला मीठ छान लागलं पाहिजे. पाणी चाखून बघायचं आणि मीठ लागलेलं आहे का बघायचं. जास्तसुद्धा मीठ टाकायचं नाही, कारण की वाळल्यानंतर आणि तळल्यानंतर जास्त मीठ लागते. तर संपूर्ण एकजीव करून घेऊया आणि झाकण ठेवू. पाच ते सहा मिनिटं वाफ काढून घेऊया. तर गंजावरती ठेवूया आता झाकण. तर बघा पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. तर बघा छान तर बघा छान वाफ आली आलेली आहे. आपल्याला पाणी बटाट्याचं पाणी उकळवायचं नाही, वाफच काढायची आहे. जास्त जर उकळवलं तर बटाटे चिप्स जास्त शिजल्या जातील. तर एकदा आणखीन फिरून घेऊया आणि चेक करूया आपण चिप्स आपले शिजलेले आहे का. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते मी. तर बघा चिप्सचा छान रोल होत आहे. तर समजून घ्यायचं आपले चिप्स छान शिजलेले आहे. जसे पाहिजे तसेच आपल्याला सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपल्याला चिप्स शिजवून घ्यायचे आहे. आणि नखाने दाबूनसुद्धा बघायचं, कचकच जर नाही लागलं तर समजून घ्यायचं आपलं चिप्स छान झालेले आहे. तर हे आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. तर संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर बघा मी वापस पाणी हे टाकणार आहे, या पाण्याचासुद्धा मी वापर करणार आहे. तर हे चाळणीमधून मी झाकणीवरती काढून घेतलेलं आहे आणि बाकीचेसुद्धा मी गंजामधून चिप्स बाहेर काढलेले आहे. तर आपल्याला कॉटनची बेडशीट वगैरे काहीही घ्यायचं आणि त्यावरती एक एक चिप्स टाकून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जर कोणी मैत्रीण वगैरे कोणी असेल तुमच्या मदतीला तर तुम्ही त्यांनासुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे कोणी नाही आहे, यांनीसुद्धा मला थोडे टाकू लागले.
तर बाकीचे सुद्धा मी चिप्स असेच टाकून घेणार आहे. तर बघा संपूर्ण चिप्स मी इथे टाकून घेतलेले आहे. <clears throat> बघू शकता तुम्ही बेडशीटवरचे सुद्धा टाकलेले आहे आणि मी खाटवरती सुद्धा टाकलेले आहे. तर बघा संध्याकाळी भेटूया. तर बघा छान संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि चिप्स आपले छान सुकलेले आहे. तर बघू शकता तुम्ही जवळून. तर हे संपूर्ण गोळा करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असे चिप्स आपले पांढरे शुभ्र झालेले आहे. कुठेही त्रुटी न वापरता आपण आज हे चिप्स केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही संपूर्ण चिप्स मी परड्यावरती काढून घेतलेले आहे आणि जवळून बघा तुम्ही किती छान चिप्स झालेले आहे. एकदम कापसासारखे पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहे. तर चला मग आपण चिप्स घेऊन जाऊया खाली आणि तळून बघूया. तर बघा मी कढईमध्ये तेलसुद्धा तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गरम झाल्यानंतर दोन दोन चिप्स तळून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही दोन यासाठी मी तळलेले आहेत की त्याचा साईज बघा तुम्ही डबल टिबलनं फुललेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा चिप्स करून बघा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन व्हिडिओ पाहण्याचे असतील तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर बघू शकता तुम्ही साईज चिप्सचा डबल टिबलने हे चिप्स फुललेले आहेत. तर तुम्हीसुद्धा करून बघा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी चिप्स झालेले आहे, कडकसुद्धा होणार नाही. तर बिना त्रुटीचे बनवलेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.